क्रिकेट हा भारतीय लोकांचा वीक पॉईंट. चौका चौकात तुम्हाला क्रिकेटच्या गप्पा मारताना लोक दिसतील. व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावर लोक क्रिकेटपटूंवर एवढं तोंडसुख घेतात जसं काही आपण क्रीडा समीक्षक आहोत. या क्रिकेटसाठी लागणाऱ्या बॅटचं लाकूड काश्मीरमध्ये मिळतं आणि काही महिन्यांपूर्वी खुद्द सचिन तेंडुलकरने काश्मीरमधल्या काही फॅक्टरींमधून बॅट तयार करून घेतली होती. पूर्वी क्रिकेट बॅटसाठी इंग्लंडचं लाकूड वापरलं जायचं, पण सध्या काश्मीरी विलो या लाकडाचा खूप डिमांड आहे. का बरं एवढा डिमांड आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. काश्मीरमध्ये गेलं की पूर्वी लोक तिथलं नैसर्गिक सौंदर्य बघून प्रेमात पडायचे आणि आपल्याबरोबर लहान पोरं असतील तर बर्फात खेळायला त्यांना मजा यायची. आता लहान मुलगा काश्मीरमध्ये गेला की डायरेक्ट वडिलांकडे बॅटच मागतो आणि घरी आल्यावर आपल्या मित्रांना काश्मीरमधून आणलेली बॅट आहे असं सांगून स्वतःचा भाव वाढवून घेतो. पोरं पण त्याला जरा जास्तच डिमांड द्यायला लागतात, कारण भावाकडे काश्मीरची बॅट असते, ती पण कोरी करकरीत. काश्मीरमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस पासून काश्मीर विलो लाकडापासून बॅट तयार करण्यात येत होती. या बॅट राज्य पातळीवर किंवा राष्ट्रीय पातळीवर खेळल्या जाणाऱ्या स्पर्धांमध्ये वापरल्या जात. आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी केवळ इंग्लिश विलो बॅटचा वापर करण्यात येत असे. इंग्लिश विलो शिवाय कोणतीही बॅट वापरायचा असेल तर इंटरनॅशनल क्रिकेट कंट्रोल बोर्डाची परवानगी घ्यायला लागत असे. काश्मीरमधील फैजुल कबीर या युवा उद्योजकाने दीड वर्ष I C C I बरोबर पाठपुरवठा करून काश्मीर विलो बॅट ही इंग्लिश विलो बॅटच्या दर्जाची असल्याचं सिद्ध केलं. मग काश्मीर विलो बॅट सुमारे पंच्याहत्तर वर्षांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली. फैजुल भावांच्या या कामगिरीमुळे काश्मीर खोऱ्यातील तब्बल छप्पन हजारहून अधिक लोकांना या निर्णयाचा फायदा झाला. विलोची लाकडं ही भारतात फक्त काश्मीरमध्ये तुम्हाला दिसतील. भारताबाहेर पाकव्याप्त काश्मीर, आशियाचा काही भाग, युरोप, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया या भागात तुम्हाला ही लाकडं आढळतील किंवा झाडे आढळतील. काश्मीर विलो आणि इंग्लिश विलो मध्ये तुम्हाला काही फरक दिसून येतील. काश्मीर विलोच्या तुलनेत इंग्लिश विलोचा रंग थोडासा फिकट असतो. इंग्रजी विलो हा काश्मीरच्या तुलनेत हलका असतो, त्यामुळे बरेच क्रिकेटपटू इंग्लिश विलोच्या बॅटचा वापर करतात. काश्मीर विलोची बॅट इंग्लिश विलोच्या तुलनेत स्वस्त असते. अर्थात स्वस्त आणि महाग हा भाग आता क्रिकेटमध्ये उरलेला नाही. फैजुल यांच्या कारखान्यात तयार होणाऱ्या बॅट ही I C C आयने त्यांच्या नियमावलींमध्ये बसणारी असल्यामुळे त्यांच्या जी आर एट कारखान्यात तयार झालेल्या बॅटला आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये वापरण्याची परवानगी दिली आहे. सचिन काश्मीरी विलो बॅटचा वापर करतो हे त्यांनी सचिनच्या इंस्टाग्राम पेजवरती पाहिल्यानंतर लोकांनी काश्मीरी विलो बॅट खरेदी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे तिथल्या कारखान्यांमध्ये सुगीचे दिवस आले आहेत. पूर्वी काश्मीरला गेलं की बायका केशर, पुरुषांसाठी हिवाळ्याचे जॅकेटचे कपडे, पोरगं बर्फांमध्ये घेतलेल्या आठवणी सोबत घेऊन यायचं. आता मुलगा जर काश्मीरला गेला तर डायरेक्ट वडिलांकडे दोन बॅट मागतो, एक तुटली तर दुसरी वापरता येईल म्हणून. काश्मीर विलो बॅटची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.